नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 5 ऑगस्टच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा दर आहे 1,00,400 रुपये, 22 कॅरेटचा दर 92,370, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,13,000 रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गुजरातमध्ये हलवलेल्या महादेवी हत्तीनीविरोधात गडहिंग्लजमध्ये सकल समाजाचा आत्मक्लेश महामोर्चा. संतप्त नागरिकांनी प्रांत कार्यालयावर धडक देत महादेवी परत करण्याची जोरदार केली मागणी. 108 मुनिश्री विदेहदास सागरजी महाराजांच्या नेतृत्वात जैन समाजासह सर्वधर्मीयांचं आंदोलन. गडहिंग्लज तालुक्यातील महागाव येथे संत गजानन आयुर्वेदिक महाविद्यालयाचा पहिला दीक्षांत समारंभ उत्साहात. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी प्रत्येक जिल्ह्यात उच्च दर्जाची वैद्यकीय सेवा देण्याची दिली ग्वाही. MBBS आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी सहकार्याचं आश्वासन, 110 पदवीधारकांचा गौरव. तिलारी जंगमहट्टी परिसरात पावसाळ्यात पर्यटकांची वाढती गर्दी, सुरक्षारक्षक नसल्याने धरण परिसरात अपघाताचा धोका वाढतोय. स्थानिक नागरिकांकडून सुरक्षारक्षक नेमण्याची प्रशासनाकडे तीव्र मागणी. अनेक वर्ष ठाण मांडलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्या करा, आजरा तालुका मनसेचे जिल्हा सीईओंना निवेदन. स्थानिक राजकीय हस्तक्षेपामुळे सामान्यांची होणारी अपेक्षा थांबवण्याचे केले आवाहन. पडताळणी झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली 2010-2011ची FRP. Atharva प्रशासनाची गावनिहाय तपासणी सुरू, उर्वरित शेतकऱ्यांना उपस्थित राहण्याचं आवाहन. 6 गळीत हंगामांमध्ये वेळेवर ऊस बिले देत अथर्व प्रशासनाने मिळवला विश्वास. चंदगड येथे जागर श्यामच्या कथांचा उपक्रमास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. श्यामची आई पुस्तकातून प्रेरणादायी विचारांची सृजनशील मांडणी, शाळेच्या वाचन संस्कृतीला आणि मूल्यवर्धन उपक्रमांना नवी दिशा. चंदगडमध्ये माजी आमदार नरसिंहराव पाटील यांच्या स्मृतीसाठी पुतळा आणि स्मारक उभारणीची मागणी. चेअरमन मानसिंग खोराटे यांनी स्मारक स्थापनेला हरकत नसल्याचं स्पष्ट करत घेतली सकारात्मक भूमिका. सभासद आणि शासनाची परवानगी घेऊन पुढील कारवाई केली जाणार असल्याचे संकेत. चंदगडमध्ये फादर अग्नेल स्कूलच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना यशासाठी कठोर परिश्रमाचा दिला संदेश. शाखा अधिकारी पंकज तोडकर यांनी स्पर्धेच्या युगात ध्येय निश्चितीवर दिला भर. शालेय निवडणुकीत निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि सांस्कृतिक कार्यक्रमाने रंगत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.